D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
पीक विमा योजनेमध्ये सध्या असलेले चार जोखीम घटक काढून केवळ पीक कापणी प्रयोग आधारित विमा योजना व एक रुपयात पीक विमा योजना बंद करून जुन्या पद्धतीने विमा योजना लागू करणे ह्या शेतकरी विरोधी निर्णयाबाबत अहिल्यानगर येथे रयत क्रांती संघटनेच्या वतीने पीक विमा योजनेच्या विरोधात सरकारचे धोरण चुकीचे या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दोन हजार सोळा पासून राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अंमलबजावणी झाली, त्यात जोखमीची बाजू निश्चित करण्यात आल्या. प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणे, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, अप्रिग रकमेची तरतूद, स्थानिक नैसर्गिक आपत्ती वैयक्तिक स्तर नुकसानीच्या आधारे नुकसान भरपाई मिळते, काढणी पश्चात नुकसान भरपाई वैयक्तिक स्तरावर नुकसानीच्या प्रमाणात नुकसान भरपाई. नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात होणारे नुकसान हे लहरी निसर्ग आणि सतत वातावरणात होणाऱ्या बदलामुळे शेतीचे अतोनात नुकसान होते. त्या अनुषंगाने वैयक्तिक स्तरावर पंचनामे करून नुकसानीच्या प्रमाणात नुकसान भरपाई अदा केली जाते. त्यामुळे शेतकरी बांधवांचे होणारे नुकसान काही प्रमाणात आर्थिक स्थैर्य टिकून ठेवता येते. वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या पीक विमा व ई पीक पाहणीच्या बैठकीत पीक विमा योजनेत मोठे बदल करण्यात आले आहेत. कार्यात पीक विमा योजना बंद करण्याच्या मार्गावर आहे असे दिसून येते. सध्या एक रुपयात पीक विमा म्हणून खूप गाजावाजा करण्यात आला. लोकसभा आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अनेक नवीन योजनांचे आमिष दाखवून तसेच एक रुपयात पीक विमा देऊ असा गाजावाजा करून दिशाभूल केली. निवडणुका झाल्या की महत्वाकांक्षी योजना बंद करण्याचे धाड सत्र सुरू झाले आहे. पुढील काळात एक रुपयाऐवजी शेतकरी हिस्सा भरणे करावे लागणार आहे. प्रीमियमच्या नावाखाली हेक्टरी हजारो रुपये भरणा करावा लागणार आहे. या योजनेतून सर्व प्रमुख जोखमीचे घटक वगळण्याचे कारस्थान करण्यात आले आहे. नदी नाले तसेच खालच्या भागातील शेतीच्या पूर परिस्थितीमुळे पाणी साचणे, भूस्खलन होणे, जलभराव होणे, अतिवृष्टीमुळे वैयक्तिक स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले. कारण वीस मार्च रोजी जो सरकारने शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल आज आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने सरकारचा निषेध करतोय. जे पीक विम्यासंदर्भात सरकारने जो नवीन नियम लागू केलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा होणार आहे. कारण सरकारने बसवलेले ट्रिगर हे एकाच महसूल मंडळात एकच आहे, त्यामुळे पुढील भविष्यात एका ठिकाणी असल्यामुळे बदलत्या वातावरणामुळे सरकारला या गोष्टीचं गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज आम्ही यांना विनंती करतो की ते या नियमामुळे शेत शेतकऱ्यांना फार तोटा होणार आहे. पीक विमा योजना ही नावापुरती चालू राहणार आहे. कारण आमचं म्हणणं असं आहे की दोन हजार सतरा रोजी जो दोन हजार सतरा रोजी जसं चालू होतं त्या नियमाप्रमाणे चालू ठेवावे. आम्ही पी एक एक रुपयात पीक विमा आम्ही शेतकऱ्यांनी मागितला नव्हता. यांनी आमिष टाकून निवडणुकीपुरते आम्हाला पीक विम्याचं गाजर दाखवलं आणि आता जो निर्णय घेतला बंद करण्याचा, त्याला माझा विरोध आहे, माझ्या संघटनेचा विरोध आहे आणि माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पण विरोध आहे. हा निर्णय त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा यापुढील आंदोलन आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर यापुढील आंदोलन तीव्र होणार आहे.
प्रथमतः वीस मार्च रोजी जो सरकारने पीक विम्याविषयी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो, कारण वातावरणानुसार बदल होत चाललेला आहे. एक बांधाआड पाऊस पडतो आहे आणि यांनी मंडल आयोगामध्ये पूर्ण भाग समजा त्यांनी घेतलेला आहे. मंडल आयोगामध्ये प्रत्येक ठिकाणी सारखा पाऊस पडत नाही, बांधाआड पाऊस बदलतोय. त्यामुळे सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे हा रद्द करून पूर्ववत ज्याप्रमाणे पूर्वी विमा भरून घेतला जायचा, पैसे भरून विमा भरला जायचा, एक रुपयामध्ये तुम्ही गाजर दाखवलं शेतकऱ्यांना आणि पूर्वीप्रमाणे जसा विमा भरला जायचा त्याप्रमाणे जरी विमा भरला भरून घेतला तरी तो शेतकऱ्यांना मान्य राहील आणि हा निर्णय त्वरित त्यांनी मागे घेऊन यामध्ये बदल करावा आणि पूर्ववत विमा.